नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं MK fashion डिझायनरमध्ये. तर बघा, साडी आहे आणि डिझायनर साडी आहे. काठावरच तिला 3 ते 3.5 इंचापर्यंत पूर्ण मोतींनी भरलेली आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण मोतीवर्क आहे साडीवर आणि कटवर्क साडी आहे. तर आजकाल अशा कटवर्क साड्या आणि मोतींनी भरलेल्या साड्या खूप येत आहेत. तर बघू शकता, अशा प्रकारे तिला कट आहे. तर हिला आपल्याला फॉल कशा प्रकारे लावता येईल ते आपल्याला बघायचं आहे. तर व्हिडिओ खूप पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण समजेल. तर बघा, खालच्या साईडने साडीला पट्टी जी आहे वाळलेली आहे फोल्ड करून. तर बघा, साडीचा जो नेसायचा भाग आहे त्याला आपण सरळ कट करून घेतलेला आहे. आता याला आपण पिको करून घ्यायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला शेवटी समजेल की व्हिडिओ किती कामाचा आहे ते. खास करून ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी राहतात, ज्यांना पिको फॉलची आयडिया राहत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला एक साईडने पिको करून घ्यायचं आहे. पूर्ण मोतीवर्क साडी जी राहते तिला आपल्या साध्या मशीननी आपल्याला फॉल लावता येत नाही. तिचा दाब आणि जी सुई राहते मशीन मोतींवर चालणारी ती सगळ्याच मैत्रिणींकडे अवेलेबल राहत नाही आणि माझ्याकडे पण नाही आहे, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, खालून पट्टीला फोल्ड करून अशा प्रकारे आपल्याला पिको करायचं आहे. खालची जी पट्टी आहे तिला आपल्याला फोल्ड करत पिको करत जायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने साडीचा जो कट आहे जास्त मोठा नाही आहे, छोटासा कट आहे, म्हणून आपल्याला कट करायची गरज नाही आहे. छोटीशी पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे आणि पिको करायचा आहे तिच्यावर. कटवर्कच्या काही साड्यांना जास्त मोठा कट राहतो, तर त्याला मी खालून कट करून घेते आणि मग पूर्ण पिको करून घेते. तर बघा, अशा पद्धतीने अर्धा इंच पट्टी फोल्ड करून आपल्याला शिलाई करायची आहे, सॉरी पिको करायचं आहे. तर बघा, हाताचं माप घेऊन अशा प्रकारे हाताचं माप घेतलं आहे मी आणि त्यानंतर आता आपल्याला फॉल लावायचा आहे. तुम्ही 10 इंचाचं माप सोडू शकता, 10 इंच घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर फॉल लावायला सुरुवात करायची आहे. तर बघा, फॉल मी धुवून वाळवून घेतलेला होता. सुरुवातीला फॉलला पक्की शिलाई करून द्यायची आहे. तर बघा, अशाच प्रकारे छोटीशी पट्टी फोल्ड करायची आहे आणि तिच्यावर फॉल लावायचा आहे.
तर बघा अशा पद्धतीने जिथपर्यंत आपल्या मोती वर्क आहे साडीला तिथपर्यंत आपल्याला पिको करून घ्यायचं आहे. माझ्याकडे मोतीवर्क साड्यांवर चालणारा दाबाही नाही आणि तसल्या प्रकारची सुईसुद्धा नाही आहे, तेच बऱ्याच मैत्रिणींकडे राहत नाही. तर अशा साड्यांना कशा प्रकारे फॉल लावायचा याची खूप छान माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर बघा मोतीवर्कपर्यंत आपण फॉल लावलेला आहे अशा प्रकारे पट्टीला फोल्ड करून. आता पुढे आपलं मशीन व मशीनची सुई दोघेही चालणार नाही. तर बघा जिथपर्यंत मोतीवर्क आहे तिथपर्यंत आपण फॉल लावलेला आहे. बघा जो कटवर्क आहे त्याला आपण मधल्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे. आता आपण साडीला खाली घेऊन घेऊयात. तर बघा इथपर्यंत आपण फॉल लावलेला आहे. याच्या पुढे आपलं मशीन जे आहे चालणार नाही. पूर्ण काचेच्या मोतींनी भरलेली साडी आहे. तर बघा आता आपण पुढे काय करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा साडीला खाली घेतलेली आहे आणि खाली एक पाट ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे साडीला पूर्ण पसरून दिलेली आहे व्यवस्थित. तर बघा पाट ठेवलेला आहे आणि पाटावर साडी ठेवलेली आहे. तर बघा आपण इथपर्यंत मशीनने पिको केलेला आहे. आता बघा दोन पदरी धागा मी घेतलेला आहे सुईमध्ये. जिथून आपलं मोती वर्क आहे तिथून आपल्याला आता हात शिलाईला सुरुवात करायची आहे. वरच्या बाजूने तर आपण हात शिलाई करतोच, पण खालच्या बाजूने सुद्धा या साडीला आपल्याला हात शिलाई करायची आहे. ते मी पूर्ण डीपमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. खूप मजेशीर व्हिडिओ आहे आणि खूप माहिती तुम्हाला यातून मिळणार आहे. तर बघा सुरुवातीला आपल्याला एक गाठ मारून घ्यायची आहे. धागा मी मोठा घेतलेला आहे, पूर्ण फॉलला हात शिलाई होईल असा मोठा धागा मी घेतलेला आहे. त्याला व्यवस्थित आपल्याला ओढायचा आहे टाके टाकून. खाली जे आहे मोती वर्क आहे म्हणून सुई जायला थोडा प्रॉब्लेम येतोय. तर बघा अशा प्रकारे 10 ते 15 टाके आपण टाकून घ्यायचे आहेत आणि मग धाग्याला हळूहळू पूर्ण व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे, म्हणजे धाग्यामध्ये गुत्था होणार नाही. बघा अशा पद्धतीने खालच्या साईडने पूर्ण हा फॉलवर हात शिलाई आपल्याला करायची आहे.
तर बघा इथं मी कुठल्या प्रकारची सेफ्टी पिनही लावलेली नाही आहे आणि मोठ्या धाग्याने मोठे टाके टाकत ते सुद्धा केलेलं नाही आहे, जेणेकरून फॉल सरकायला नको म्हणून. तर हातानेच आपण कवर करत खालच्या साईडने हात शिलाई करायची आहे. तुम्ही बघू शकता असल्या प्रकारची कुठलीही साडी असो, मोतीवर्क असो किंवा डायमंडने भरलेली असो, तर त्याच्यावर आपलं मशीन जे आहे चालत नाही. त्या प्रकारचा दाब व सुई आपल्याकडे अवेलेबल राहत नाही. मग त्यावेळेस काय करायचं की साडीला फॉलही लावता येईल व आपला कस्टमरही आपल्या जवळून जाणार नाही. तर हाच प्रयोग तुम्हाला करायचा आहे, हीच पद्धत वापरायची आहे. खूपच फिनिशिंगमध्ये फॉल लागतो, कुठलीही चून वगैरे न पडता एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फॉल लागतो. माझ्याजवळ असल्या साड्या आल्या की अशाच प्रकारे मी त्यांना फॉल लावते. आजकाल असल्याच साड्या येऊ राहिल्या म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या चॅनलवर तुम्हाला भरपूर ब्लाऊज डिझाईन, ब्लाऊज कटिंग वगैरे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मी जो पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. तर बघा अशा प्रकारे पूर्ण फॉलला आपल्याला हात शिलाई करत लावून द्यायचं आहे. तर बघा जवळजवळ आपला फॉल लावून पूर्ण होत आलेला आहे. तर बघा फॉल आपण हात शिलाई करत लास्टमध्ये आलेलो आहोत. तर बघा लास्टमध्ये आपल्याला फॉलला अर्धा इंच आतून फोल्ड करून द्यायचा आहे अशा प्रकारे. आता लास्टपर्यंत आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे आणि शेवटी आपण फॉल लगेच निघायला नको म्हणून एक गाठ पॅक केलेली आहे. तर इथं 2-4 गाठी आपल्याला अशा प्रकारे मारून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण खालच्या बाजूने पूर्ण फॉलला हात शिलाई केलेली आहे. तर बघा तुम्हाला खालच्या साईडने दाखवते. तर बघा डिझाईनमध्ये आपली हात शिलाई दिसून येत नाही आहे आणि पिकोची शिलाईही दिसून येत नाही आहे. इतक्या फिनिशिंगमध्ये हा फॉल लागतो. माझे जे कस्टमर आहेत त्यांनासुद्धा खूपच आवडते ही पद्धत, नेहमी माझ्याकडूनच असल्या साड्यांना फॉल लावतात. तर बघा आता वरच्या बाजूने तर सगळ्यांना माहितीच आहे की वरच्या बाजूनेही आपण हात शिलाई करतो आणि ती कशा प्रकारे करतो. ज्या साईडने आपण फॉलची सुरुवात केली होती लावायची त्याच साईडने आपल्याला हात शिलाईसुद्धा करायची आहे.
साडीला प्रेस करत व फॉलला प्रेस करत आपल्याला ही हात शिलाई करत जायची आहे, जेणेकरून फॉलमध्ये आणि साडीमध्ये चून पडणार नाही आणि एकदम फिनिशिंगमध्ये हा फॉल लागेल. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण फॉल आपल्याला हात शिलाई करून द्यायची आहे. तर बघा, पूर्ण फॉल मी लावून दिलेला आहे. वरच्या बाजूने सुद्धा हात शिलाई केलेली आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा हात शिलाई केलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे आपला फॉल लावून झालेला आहे एकदम फिनिशिंगमध्ये. तर मी तुम्हाला पूर्ण साडी दाखवते, तिच्यावरचं वर्क दाखवते आणि आपला फॉल लावलेला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण मोती वर्क आहे काठावर. बघा, अशा प्रकारे आपण फॉल लावून दिलेला आहे. तर बघा, किती फिनिशिंगमध्ये आपला फॉल लावून झालेला आहे. तुमच्यासमोरच मी हा फॉल लावलेला आहे. तर बघा, इथं कटवर्क होता, तो कटवर्कसुद्धा आपला किती फिनिशिंगमध्ये आलेला आहे. तर मैत्रिणींना व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा व आपल्या मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा.